ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
विकासक मेसर्स क्रिसल बालाजी बिल्डकॉनचे संस्थापक जेरी डेव्हिड व विजय चिंदरकर यांनी अंबरनाथ पश्चिम शामराव पाटील नगर म्हाडा वसाहत येथील जुन्या इमारतीत एकशे ब्याण्णव फ्लॅटधारकांची फसवणूक केली असून या संदर्भात अंबरनाथ हाऊसिंग बोर्ड येथील फ्लॅटधारकांनी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपासून जोपर्यंत त्यांचे हक्काचे घर व पूर्ण भाडे विकासक देत नाही तोपर्यंत हाऊसिंग बोर्डच्या आपल्या इमारतीसमोर साखळी उपोषणास बसले आहेत. या उपोषणास आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तब्बल वीस दिवसानंतर अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी भेट दिली. तसेच अंबरनाथ हाऊसिंग बोर्ड येथील फ्लॅटधारकांशी चर्चा करत आपण काही मार्ग काढू असे आश्वासन आमदार किणीकर यांनी दिले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
गेले वीस दिवसापासून हाऊसिंग बोर्डचे सर्व रहिवासी आमचे जवळ अडीचशे कुटुंबांना बेघर झालेले आहेत. त्यांचा अग्रीमेंट झालेला आहे बिल्डरसोबत. गेले दहा बारा वर्षापासून त्यांची मागणी आहे स्वतःचं घर असावं आणि त्या घरासाठी अखेर त्यांनी वीस दिवसाचं उपोषण या ठिकाणी चालू झालेलं आहे. वेळोवेळी मीही खासदार साहेब असतील, शिंदे साहेब असतील यांच्या लक्षात आणून दिल्यावर वेळोवेळी बैठकाही झालेल्या आहेत. संबंधित आपल्या सोसायटीचे सर्व पदाधिकारीही बैठकीला उपस्थित होते आणि आज या ठिकाणी मी भेटलो आहे त्यांना. आणि एक तारखेला जे निबंधक आहेत म्हाडाचे त्यांच्यासोबतमध्ये सोबत बिल्डर, रहिवासी, स्थानिक पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय, मला अजून काही ले लेटर आलेलं नाही, पण मी स्वतःहून नागरिकांच्या वतीने मी एक तारखेला त्या बैठकीला जाणार आहेत. आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या बिल्डरसोबतच्या ज्या अग्रीमेंट झालेल्या आहेत त्या अनुसार आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे, यासाठी मीही स्वतः त्या एक तारखेला जाणार आहेच. आणि मी मुख्यमंत्री साहेबांना गेल्या हप्त्यामध्ये अधिवेशन काळामध्येही त्यांच्या लक्षात आणून दिलं होतं की असं असं आहे. साहेबांनी वेळ वेळेतच त्या संबंधित बिल्डरना बोलून घेऊन त्यांना लवकरात लवकर हा प्रश्न सोडवण्याचे आदेश दिलेलेच आहेत. पुन्हा एकदा मी उद्या किंवा परवा सकाळी मी मुख्यमंत्री साहेबांकडे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांकडे स्वतः आमचे रहिवासी घेऊन जाऊन त्यांची भेट घालून लवकरच त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य बिल्डरकडून देण्यासाठी मी प्रयत्न करेन.
सांगणार ताई, आज कितवा दिवस आहे आणि काय तुमची परि परिस्थिती आहे आणि काय तुमचं म्हणणं आहे?
अ, स- आज आमचा आहे ना विसावा दिवस आहे. वीस दिवस आहेत. वीस दिवसानंतर अ, म्हणतात ना, बालाजी किनीकर साहेबांना धन्यवाद की ते आमच्याकडे आले. वीस दिवसांनी त्यांना लक्षात आलं की आम्ही अंबरनाथचे त्यांचे अ, म्हणतात ना मतदारसंघाचे आम्ही रहिवासी आहोत. त्यांनी जे आम्हाला आज येऊन भेट दिली त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करते. आणि आमच्या मागण्या आहेत की ज्या की आम्ही आमचं पाच वर्षाचं थकीत भाडं दहा टक्के वाढीप्रमाणे, इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट आणि आमची घरं हे आम्हाला लेखी त्यांनी द्यावं. प्रत्येकाच्या म्हणतात ना जे भाडं उरलं राहिलेले ते भाडं द्यावं. ही आम्हाला आम्ही म्हणजे म्हणतात ना आमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या त्याच्यावर आम्ही एकदम ठाम आहेत. आम्हाला बालाजी किनीकर साहेबांनी सांगितलं की आज तुम्ही उपोषण सोडा म्हणून उठा, पण आम्ही त्यांना हात जोडून हीच विनंती केली की जोपर्यंत आमच्या ह्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही. कारण आम्ही फेब्रुवारीमध्ये दोन हजार तेवीसला असंच उपोषण केलं होतं. सहाव्या दिवशी आमचे senior P I Sonawane sir आणि त्यांनी आमचे जे बिल्डर्स आहेत जेरी डेव्हिड आणि विजय चिंदरकर हे आले होते आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही सहा महिन्याचं भाडं देऊ आणि सहा महिन्याच्या आतमध्ये शंभर लोकांची घरं देऊ म्हणून. ह्या गोष्टीला आता झाले पा वर्ष होत आलं, पण त्याच्यामध्ये काहीच म्हणतात ना त्यांनी काहीच इम्प्लिमेंट पण केलं नाही आणि प्रोग्रेस तर ती म्हणजे म्हणतात ना दूर दूरपर्यंत काहीच हे नाही. म्हणून आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा ही गादी किंवा हा स्टेज किंवा ही जागा आम्ही सोडणार नाही, हे आम्ही ठाम आहे. आणि हे सगळं आम्हाला ऑन पेपर लेखी द्यावं ही आमची त्यांना विनंती आहे. म्हणजे हात जोडून विनंती करतोय आम्ही.
अ, आपलं एक तारखेला बैठक आहे म्हाडा यांच्याबरोबर, तेव्हा आमदारांनी काय आश्वासन दिले त्या संदर्भात?
त्यावेळी त्याच्यासाठी आम्हाला एक म्हाडाकडून लेटर आलेलं आहे, जे आमची सोसायटी आहे आणि आमचे जे सर आहेत नरसिंग माने त्यांना तिथे बोलवलेलं आहे. तर आमचे काही लोक जाणार, तर आमदार साहेब म्हटले की मीही तिथे येईल आणि आमचं स्थानिक पोलीस स्टेशनमधले जे कोणी सिनियर आहे तिथे सिनियर पी आय किंवा जे कोणी A P O I P S officer जे आहेत ते पण आमच्यासोबत तिथे येतील आणि तिथे जे काय होतील ते तिथे मिनिट्स काढतील ते. आणि तिथे जे बिल्डरवर ते म्हणाले की जर नाही बिल्डरने ऐकलं तर आम्ही बिल्डरवर कारवाई करू म्हणून, मग ते आमच्यासोबत येणार दखल करू म्हणून.
गुन्हे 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 चिंदरकर आणि
असे चिंदरकर आणि जेरी डेव्हिड जे आमचे डेव्हलपर्स आहेत त्यांच्यावर.
तुम्हाला विश्वास आहे का आम जे एक तारखेला मु- हे होणार आहे मीटिंग, त्यानंतर तुमचे म- जे मागण्या आहेत ते पूर्ण होतील?
हां.
अशी काय अपेक्षा आहे का, तुम्हाला वाटतं का?
अपेक्षा अपेक्षा तर काय म्हणतात ना, जोपर्यंत समोर येत नाही, म्हणजे म्हणतात ना बोलाची कडीनी बोलाचा भात, तो तर आम्हाला नकोच आहे, कारण त्यांनी पोट नाही भरत सर. आमचं कसं आहे, आम्हाला ब- म्हणतात ना कढी आणि भात असं समोर येऊन ज्यावेळेस त्याच्यातून वाफ येईल, जेव्हा ते दिसेल त्यावेळेसच आम्ही म्हणतात ना स- सत्य मानू. तोपर्यंत आम्ही काही कशावरच अ, हे नाही आहे. पण मी तरी परत एकदा म्हणते की बालाजी किणीकर साहेब ज्या येऊन वीस दिवसांनी, एकोणीस दिवस संपून विसाव्या दिवशी येऊन आम्हाला भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचे लाख लाख धन्यवाद. आम्ही इथे सगळं जो महिला वर्ग बसला आहे, आमचे जे वयस्कर म सगळे सर हे बसलेले आहेत काका, त्यांच्या वतीने मी सगळ्या त्यांना धन्यवाद.